लाखो विद्यार्थी बसतात परीक्षेत, पण पहिला क्रमांक एखाद्याचाच येतो. हजारानं लोक पळतात त्या मॅरेथॉन स्पर्धेत जिंकण्यासाठी, पण विजेतेपद एखाद्यालाच मिळतं. ज्यानं प्रयत्नाची पराकाष्ठा केली, मेडल त्याच्याच गळ्यात पडतं. तसं देवाला प्राप्त करण्यासाठी हजारो लोक प्रयत्न करतात. भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, धर्मराज, नकुल, सहदेव, भीमदादा सगळे नामस्मरण करतात, पण देव राहतो मात्र अर्जुनाकडं. कारण त्याच्या रोमा रोमातून देवाचं नाव बाहेर पडतं. भक्तीची पराकाष्ठा. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्मा वेत्ती तत्वतः. त्याची वाणीच फक्त श्रीकृष्ण बोलत नाही, त्याचं सगळं शरीर बोलतं. जय श्रीकृष्ण.